नमस्कार मंडळी, तुमचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Deepa's life. तर आठ ते दहा दिवस झाले आपण माहेरी आलेलो होतो, बुलढाणा जिल्हा राजूर येथे. तर आता आपल्याला आज जायचं आहे पुण्याला. तर आपला आजचा प्रवास परतीचा होणार आहे. तर आपला परतीचा प्रवास आज होणार आहे. तर त्याआधी त्याला आपण जेवण करून घेऊ, कारण की आपली गाडी सव्वा आठला इथून आहे. तर डायरेक्ट आपल्या गावावरून गाडी राहते राजूर ते पुणे. तर आपल्या डायरेक्ट बस आहे. तर त्याआधी आपण आता जेवण करून घेऊ. माहेरातलं शेवटचं ते जेवण,
शेवटचं नाही,
शेवटचं नाही,
मी जे
आजचं शेवटचं जेवण, खिचडी आणि
हा आजचं शेवटचं जेवण,
खिचडी साखर. तर आता आपलं जेवण करून झालं आहे. तर आता आता आपल्याला जायचं आहे बसस्टॉपला. तर त्याआधी आता आपण आपल्या बाळाला बाय करू आणि सर्वांना बाय करून निघूया. बाय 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 करतो बाळाला. बाय बाय बाळा, उठ चल, उठा उठा,
त्या जीव गेलाय तगमग करत असेल ना.
चला उठा उठा, चला मावशीला बाय कर, मावशीला बाय करा, बाय बाय मावशी म्हण, मावशी बाय मावशी.
मयूरच्या घरी गेली. नाही नाही
एवढं सवय नाही.
कुठं चालले तो?
पुण्याला.
कुठे?
पुण्याला.
आपल्या घरी. बाय कर सर्वांना.
बाय.
तर असे तर कधी झाले नाही आणि होणारही नाही की माहेराहून मुलगी सासरी जाताना आई काहीही बांधून देणार नाही. तर बघा, मलाही माझ्या आईने बांधून दिलं आहे. आणि डाळ आहे आणि तांदूळ आहेत. तर फायनली आपण बसमध्ये बसलो आहे. जरा उशीर झाला बसला, आता वाजले साडेनऊ. बसला म्हणजे थोडा उशीर झाला आहे, थोडा म्हणजे बराच उशीर झाला. आपली सव्वा आठची बस होती, तर साडेनऊ वाजले आता. तर तरी एक दीड तास आपले बस लेट झाले, तरी काही हरकत नाही. तर आता आपण बसलो आहे बसमध्ये. तर आपल्याला आता बुलढाणा ते पुणे असा प्रवास करायचा आहे. तर तर बा दहा बारा घंट्याचा प्रवास आहे. तर सकाळी आपल्याला सात साडेसात तरी वाजते ना. आणि बसही खूप छान आहे आणि चांगली आहे. पण आपण जेव्हा येताना जी बस होती त्या बसला विंडो होते, तर याला विंडो नाही आहे, याला पडदे आहे. तर तेही मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही हे बघा, या बसला पडदे आहेत. आणि आपण येतानाचा जो जी बस होती त्या बसला जे हे जे पडदे त्या ऐवजी विंडो होत्या, ज्यामुळे कम्फर्टेबल होतं. इथे प्रॉब्लेम नाही आहे बसलाही, पडदे आहेत तरी ठीक आहे, काही हरकत नाही. पण बस छान आहे आणि आपण बसलो आहे बघा. आणि पूर्ण बस अजून सीट बाकी आहेत. आपण राजूरवरून बसलो आहे, बुलढाणापर्यंत. बुलढाण्याला बस पॅक होऊन जाईल.
तर आपला परतीचा प्रवास आज सुरू झाला आहे. तर चला मग तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपला प्रवास तर चालू झाला आहे. तर आता गाडी आपली थांब थांबेल एक दीड तासाने किंवा दोन तासाने, अकरा साडे अकरा वाजता थांबेल जेवण करण्यासाठी. आपण तर घरूनच जेवण करून आलो आहे, त्यामुळे जेवण करायचे आहे, कारण की गाडीला उशीर झाला, त्यामुळे आपण घरूनच जेवण करून आलो आहे. तर आपल्याला आता जेवणाची तर काही आवश्यकता नाही आहे. तर चला बघू आता गाडी किती वाजता थांबते. तर तुम्ही व्हिडिओ पाहत चला.
तर फायनली आपली गाडी जेवण करण्यासाठी थांबली आहे. तर आपली गाडी हॉटेल गुरुकृपा इथं थांबली आहे. तर हॉटेल गुरुकृपाला गुळाचा चहा, स्पेशल गुळाचा चहा तुम्हाला इथं मिळेल. जर तुम्हाला जेवण करायची इच्छा नसेल तर तुम्ही इथं गुळाचा चहाही पिऊ शकता. तर हा बघा, हा आहे हायवे. तर आपण इकडनं आपण आलो आहे. बघा, इथून पण ट्रॅव्हल्स जात आहे आणि ट्रक आहे, नाही ट्रॅव्हल्सच आहे. तर या रोडनं तुम्हाला शक्यतो जास्तीत जास्त ट्रॅव्हल्सच पाहायला मिळतील आणि तुम्ही बघू शकता इथं खूप साऱ्या ट्रॅव्हल्स आहे. तर जेणेकरून तुम्ही जेव्हा ट्रॅव्हल्सच्या खाली उतरसाल तेव्हा आपला ट्रॅव्हल्सचा बस नंबर तुम्ही लक्षात ठेवा, जेणेकरून चढताना तुम्हाला सोपं जाईल. तर आता आपली बस निघाली आहे पुण्याला जाण्यासाठी. आपण तर जेवण केलं नाही, कारण आपण घरूनच जेवण करून आलो होतो. तर आता आपण निघालो आहे पुण्याला. तर तुम्ही प्रवासामध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा.
Good morning. तर सकाळचे साडेनऊ वाजले आणि आपण पोहोचलो आहे आता पुण्याला. तर आता आपली गाडी इथून निगडीला जाणार नाही आहे, तर आपल्याला नाशिक फाट्याच्या सिग्नलच उतरायचं आहे. तर समोर आता आपण तर येणारच नाही घ्यायला. तर आपला परतीचा प्रवास संपला आहे. तर पुढून आपल्याला इथं नाशिक फाट्याच्या सिग्नलला उतरायचं आहे आणि तिथून पुढे आपल्याला तळेगावला जायचं आहे. तर
तर फायनली आम्ही नाशिक फाट्याच्या सिग्नलला इथं उतरलो आहो आणि आम्ही इथं बसलो आहे शंकूच्या पप्पाची वाट बघत. तर आता ते तर येतीलच. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.